देवेंद्र फडणवीस हेच राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत;आमदार विजयकुमार देशमुखांनी व्यक्त केली इच्छा. राज्यात महायुतीला प्रचंड मोठं यश मिळालं आहे. एकूण दोनशे छत्तीस जागा महायुतीला मिळाल्या आहेत. यानंतर आता राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस हे कुशल आणि अनुभवी आहेत. महायुतीच्या सरकारमध्ये फडणवीस हेच मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा सोलापूर उत्तरचे भाजप आमदार विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त केली आहे. विजयकुमार देशमुख हे तब्बल पाच वेळा या मतदारसंघातून निवडून आले आहेत. सलग पाचव्यांदा आमदारकी मिळवणाऱ्या विजयकुमार देशमुख यांच्या गंगा निवासस्थानी सकाळपासून कार्यकर्त्यांची गर्दी पाहायला मिळत आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मतदारसंघातील कार्यकर्ते येत आहेत. पाचव्यांदा आमदार म्हणून निवडून दिल्याबद्दल विजयकुमार देशमुख यांनी मतदारांचे आभार मानले आहेत. दरम्यान मंत्रिपदासाठी अद्याप पक्षश्रेष्ठींकडून कुठलाही निरोप नसल्याचे देशमुख म्हणाले. आयुष्यभर भाजप कार्यकर्ता म्हणून काम करण्याची इच्छा यावेळी देशमुख यांनी व्यक्त केली.